रायपूर कलकत्ता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न भंडारा शहरालगत निर्माणाधीन बायपास महामार्गावर साई समर्थ कन्स्ट्रक्शन कंपनीच्या उभ्या ट्रकवर भरधाव दुचाकी धडकली. या भीषण अपघातात दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झाला. यात सोनू पालवे वय तेवीस वर्ष आणि मृणाल मानवटकर वय पंचवीस वर्ष असे अपघातातील मृतकाचे नाव आहे. मृतक दुचाकी स्वार हे नागपूरकडून साकोलीच्या दिशेने जाणाऱ्या लेनवरून भरधाव निघाले होते. यावेळी महामार्गाचं काम सुरू असल्यानं कन्स्ट्रक्शन कंपनीचा ट्रक तिथे उभा होता. पाऊस सुरू असल्यानं दुचाकी स्वारांच्या वाहनावरील ताबा सुटला आणि बॅरिकेटिंगला धडकून नंतर दुचाकी ट्रकच्या मागील भागाला धडकली आणि हा अपघात घडला. भंडारा पोलिसांनी अपघातात कारणीभूत कन्स्ट्रक्शन कंपनीच्या ट्रक ताब्यात घेतला असून घटनेचा अधिक तपास सुरू आहे. Maharashtra live news, Namrata Bagade, Bhandara तालुका प्रतिनिधी.